नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी थालीपीठची भाजणी तयार केलेली आहे, तर ती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. खमंग थालीपीठ भाजणी तयार करण्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. तीन वाटी ज्वारी घेतलेली आहे, एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, दोन वाटी बाजरी घेतलेली आहे, एक वाटी गहू घेतलेला आहे, एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, हरभरा डाळ एक वाटी घेतलेली आहे, उडीद डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि मिक्स कडधान्य हे एक वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये धने म्हणजे चार चमचे धने घेतलेले आहेत आणि जिरे एक चमचा घेतलेला आहे. मेथीदाणे पाव चमचा घेतलेले आहेत आणि कडधान्यामध्ये साबुदाणे दोन चमचे टाकलेले आहेत. कडधान्यामध्ये मी दोन चमचे चवळी, दोन चमचे हरभरे, दोन चमचे आपले साबुदाणे आणि अर्धा वाटी मटकी घेतलेली आहे. सगळ्यात आधी मी गहू भाजून घेत आहे. तर गहू मी हे गोल्डन होईपर्यंत भाजले. खूप जास्त काळपट कलर येईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर थालीपीठ जास्तच काळ काळपट दिसतं पीठ, म्हणून गोल्डन कलर येईपर्यंत मी हे गहू भाजून घेतले. गहूनंतर मी ज्वारी भाजून घेत आहे. ज्वारी ही मी दोन टप्प्यात भाजून घेतली की जेणेकरून जास्तच म्हणजे भाजायला वेळ लागेल एकत्र भाजली तर. ज्वारीनंतर कडधान्य भाजून घेतलेलं आहे. तर कडधान्य घेताना मटकी जास्त घ्यायची, मी अर्धी वाटी सांगितलेली होती. मटकीमुळे जास्त छान फ्लेवर येतो ह्या पिठाला. दोन चमचे वाटाणे घेतले, दोन चमचे चवळी घेतलेली आहे, दोन चमचे हरभरे घेतलेले आहेत, दोन चमचे साबुदाणे आणि अर्धा वाटी मटकी घेतलेली आहे. आणि या सगळ्या कडधान्यांना एकत्र मी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेत आहे. बाजरी अगदी सेम त्याच पद्धतीने नॉर्मल गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेली आहे. त्यानंतर मी मूगडाळ भाजली. मूगडाळला तर कंटिन्यू आपण चमच्याने चाळत राहायचं, नाही तर ती लवकर चटकते. आणि कुठलंही धान्य भाजताना मध्ये मध्ये चमच्याने ते चाळत राहायचं, नाही तर चटकून जातं आणि त्यामुळे ना आपलं थालीपीठची भाजणी म्हणजे जरा करसड लागते. धनेही अगदी मी त्याच पद्धतीने भाजून घेतले नॉर्मल गोल्डन कलर येईपर्यंत. आणि जिरंही भाजून घेत आहे. आणि जिरं थोडं चांगलं भाजल्यानंतर मी त्यात थोडे मेथीदाणे अर्धा मिनटं फक्त फिरवून घेतलेले आहेत कढईत.
थालीपीठ ना खूप पौष्टिक तर आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पण त्या म्हणजे आपल्याला बाहेरून आपण आलो किंवा नाश्त्याला काहीतरी करायचं आहे तर हे पीठ अतिशय चविष्ट लागतं. आणि या पिठामध्ये काही भाज्या अगदी इझिली म्हणजे सगळ्याच भाज्या सामावून घेतं हे पीठ. भाज्याही नसतील आपल्याकडे तर नुसतेच कांदे चिरून टाकले बारीक मस्तच, आणि हे पण चिरून टाकलं, कोथिंबीर, तर अतिशय चविष्ट असे थालीपीठ लागतात. विशेष म्हणजे लहान मुलं भाजी खात नाही तर याच्यात भाजी चिरून टाकली ना तर ती समजूनही येत नाही आणि मुलांना अतिशय आवडीचा पदार्थ बनतो थालीपीठ. तर तुम्ही नक्कीच बनवून बघा.
आमच्या बिल्डिंगमधील म्हणजे माझ्या शेजाऱ्यांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्यासाठी आम्हाला बोलवलेलं आहे फंक्शनमध्ये, तर मला जायचं आहे. तर त्याआधी मी घरातलं जेही छोटी मोठी कामं आहे ती आवरून जाणार आहे, म्हणजे आल्यावरती मला लोड नको.
आज थोडं ऊन कमीच होतं पण कपडे वाळले होते म्हणून मग मी पटापट कपड्यांच्या घड्या करून घेतल्या की जेणेकरून रात्री यायला उशीरच होणार होता. तर आल्यावरती खूप कामं नको किंवा आपल्याला घर स्वच्छ असलं ना तर फ्रेश वाटतं कितीही थकलेलं असलो तरी. आता मी उन्नतीला ड्रेस देत आहे, तिचंही चाललं होतं कुठला ड्रेस घालू असं. तिचंही कपाट मला आता ऑर्गनाईज करायचं आहे, संपूर्ण रूम स्वच्छ करायचा आहे. मला वेगवेगळ्या हेअरस्टाईल येत नाही आणि हिला वेगळ्या पद्धतीचे केस घालून पाहिजे होते घाईमध्ये. मुलांचंही खूप वेगळंच चालत असतं. तनिष्का हिला नेहमी वेगवेगळ्या हेअरस्टाईल करून देते. त्यानंतर चहाची भांडी होती, थोडी जेवणाची भांडी शिल्लक राहिलेली होती घासायची, तीही मी घासून घेतली पटापट. भांडी घासल्यानंतर गॅस ओटा बऱ्यापैकी ओला झालेला होता, तोही मी पुसून घेतलेला आहे. बाहेर जाताना ना मी सगळं म्हणजे आवरून जात असते की आल्यावर मला काही त्रास नको म्हणून, कारण की आताही मलाच आवरावं लागणार आहे, नंतरही मलाच. पण काही जण बिनधास्त सगळं सोडून जातात, मलाही त्यांचा हेवा वाटतो की मी मीही असं कधीतरी करावं, पण असं होत नाही आणि कधीतरी घाईत होतं असं. पण आल्यानंतर ना मला खूप कंटाळा येतो, म्हणून मग मी आधीच सगळं नीटनेटकं करून जाते. दूध थोडं शिल्लक राहिलेलं होतं रात्रीचं, तर ते मी आता दही लावून घेत आहे उद्यासाठी. इकडे उन्नती तयार झालेली होती, तिला वाटत होतं आपली मम्मी पटकन तयारी का करत नाही आहे, तर तयारी केली आणि आम्ही निघालो आता जाण्यासाठी. नाशिक शहराच्या जवळच ओढा म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये फार्म हाऊस आहे, तिथे प्रोग्राम ठेवलेला होता.
नाशिकचं वातावरण हे अतिशय मस्तच आहे आणि थंड आहे महत्त्वाचं म्हणजे. आणि निसर्गाने जणू काही इथे वरदानच दिलेलं आहे. इतक्या उन्हातही इथली झाडं म्हणजे हिरवीगार, आज खूप झाडं आहेत सगळीकडे आणि थंड असतं. नंतर इथे डाळिंब, द्राक्ष आणि आंब्यासाठीही असं फारच छान पोषक वातावरण आहे. त्यामुळे इथल्या शेता शेतांमध्ये ना शेतकऱ्यांचे खूप मोठे मोठे बंगले आहेत. कांदा, टमाटे आणि खूप भरपूर प्रमाणात भाज्या असं इथे भरपूर पिकतं. म्हणजे सगळं छान आहे इथलं वातावरण. जोही या शहरात येतो ना तर या शहराच्या तो प्रेमात पडतो, म्हणजे इथून जावंसंच वाटत नाही. आम्ही ट्रान्सफर म्हणून इकडे आलेलो, पण आम्हालाही हे शहर इतकं आवडलं की आम्ही इथे घरच घेऊन टाकलं. तर प्रत्येक व्यक्ती इथे नोकरीनिमित्त आला ना तो परत म्हणजे गावाकडे त्याच्यात जायचं टाळतो, कारण इथल्या वातावरणात तो अगदी रमून जातो. हे एवढे छोटे छोटे आंब्याचे झाडं आहेत पण इतक्या कैऱ्या लागलेल्या होत्या. तुम्ही बघू शकता तिथे शेतामध्ये बंगले दिसत आहेत. तर खूप मोठे मोठे शेतामध्ये बंगले आहेत. तर ते बघून ना असं आपल्यालाही वाटतं की आपल्याही शेतात असाच एखादा बंगला असावा. आम्ही त्या फार्म हाऊसपर्यंत पोहोचेपर्यंतच दोघंही बाजूंनी आंबा लागले, आंब्याची झाडं होती आणि छोट्या छोट्या झाडांना एवढ्या कैऱ्या लागलेल्या होत्या. मका, ऊस, नंतर फ्लावर, कोबी हे सगळंच तिकडे भरपूर प्रमाणात शेतात हिरवगार ला दिसत होतं. आता मी शेतात पोचलो होतो. तिथलं सगळं निसर्गरम्य दृश्य बघून मन तर मोहून गेलेलं होतं. एवढी गार हवा आणि निसर्ग असं म्हणजे बहरलेला सगळीकडे, डोळ्याचे जणू पारणेच फिटत होते. किती दिवसांनी एवढं सगळं छान सौंदर्य बघायला मिळत होतं.
गावाकडे ज्या पद्धतीने दूध असं टांगलं जात असतं की मांजरी कुत्र्यांपासून गावाकडे म्हणजे या पद्धतीने दुधाची रक्षण करण्यासाठी सोय केलेली असते, अगदी त्याच पद्धतीने त्यांनीही केलेली आहे. ही आमची मैत्रीण रुपाली, तर ही रोज किंवा एक दिवसाआड कधीकधी ह्या शेतात येते आणि इथे गाई गिरगाई आहेत त्यांच्याकडे, तर तिथे दूध काढलं जातं, त्या दुधापासून दही लावलं जातं आणि त्या दह्यापासून लोणी तयार करून तूप केलं जातं गिरगाईचं. गिरगाईचं दूध दूध आणि तूप हे म्हणजे खूपच चांगलं असतं, हे माहितीच असेल तुम्हालाही. तर हे इतकं सुंदर हे होतं सगळं नयनरम्य असं दृश्य, परत हे घर आमच्यासाठी छान गाईच्या दुधापासून चहा केलेला होता. सगळंच अगदी आमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून तुम्हाला कळतच असेल सर्वांचा आनंद की किती खुश आहोत आम्ही इथं येऊन. शहरामध्ये लहान मुलांना असं वातावरण मिळत नाही खेळण्यासाठी किंवा राहण्यासाठी, तर मुलंही इथं येऊन खूप आनंदी होती आणि मस्तच एन्जॉय करत होती. ही स्पृहा आहे, ही तर फारच खुश होती, धावत होती इकडे तिकडे. ती परत जवळून पहिल्यांदाच कदाचित गाय बघत असेल.
जाऊ का पप्पा मी तिकडं?
जा, कुठे जाते पण?
चल जाऊया.
आम्हाला पैठणी घ्या बरं. इकडून घ्या, तिरकच घ्या ना.
अरे नवरदेव खूप आतुर झालाय. आवरा आवरा नवरदेवाला, उतावळा नवरा. अगं तू समोरून जा. वराचे मामा.
हे आमच्या बिल्डिंगमधील सगळ्यात आनंदी कपल असं सोनार साहेब आणि सोनारताई. तर यांना एवढी एनर्जी कुठून आहे, सगळ्या कार्यक्रमामध्ये हे प्रथम असतात, भाग घेतात, सगळ्यांना भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करतात आणि महत्त्वाचं म्हणजे सतत खुश असतात आणि कामही दोघंजण भरपूर करतात, दोघंही जॉब करतात. त्यानंतर आम्ही कापूर तुळशी आहे, तर ही तुळशी खूपच आयुर्वेदात महत्त्वाची मानलेली आहे, त्याच्याही मी मंजुळा आणलेल्या होत्या. तर सगळं आम्ही सगळीकडे बघत होतो कुठे काय काय आहे, छान सगळंच न्याहाळत होतो. मग आम्हाला सगळ्यांना दिसला हा भला मोठा गवती चहा. मग आम्ही त्याला कसं सोडणार, तर सगळ्यांनी म्हणजे ही सानिका आहे तिने कापायला सुरुवात केली आणि आम्हाला सगळ्यांना म्हणजे बऱ्यापैकी चांगल्यापैकीच दिला होता. आणि नंतर काही वेळानेच आम्ही भाजी घ्यायला गेलो तिथे ओढा गावात आणि तिथून आल्यानंतर एवढ्या विजा चमकायला लागल्या, गारांचा पाऊस सुरू झाला आणि प्रचंड वादळ. या आनंदामध्ये असाही एक आनंद म्हणजे भीतीही वाटत होती, आजूबाजूला सगळीकडे शेतं आणि त्यामध्ये ना भरपूर असा पाऊस वारा, पण तरीही एन्जॉय केला त्या क्षणांमध्ये.
पांडवलेणीला गेले फिरायला, पाहिला नाचणारा मोर. पांडव नवीन आहे, नवीन आहे. पांडवलेणीला गेले फिरायला, पाहिला नाचणारा मोर. किरण रावांचं नाव घेते चंद्रमौलीवाल्यांच्या समोर.
हवा इतकी जोरात होती की सगळ्या कैऱ्या रस्त्यावर पडलेल्या होत्या. त्या झाडांच्या शेड उडून आलेलं होतं, काही झाडं पडली होती, विजा तर दिसतच असतील तुम्हाला. तर थोडीशी भीती, खूप प्रमाणात आनंद आणि पावसाचं प्रमाण कमी झालेलं होतं. तर असे आम्ही घरी यायला निघालो. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा.